फाईल 102.
अरे अण्णा बी येते, तू सरक. हो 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 हो, मागे घ्यायला करून बी.
102 खोलीचा ताबा कोणाकडे आहे? सील केलं. फाईल 102.
भाऊ.
मनीष आणि इथे 15 तारखेपासून तो किशोर पाटील आणि अण्णा 6 तास बसले होते. 6 तास बसले तरी प्रकार नाही. आपल्याला कळवलं मी लगेच आपलं हे झालं ना,
धुळ्यातील गुलमोहर प्रकरणी ज्या खोलीमध्ये 102 नंबरच्या खोलीमध्ये 1 कोटी 84 लाख रुपये सापडले, त्या ठिकाणी या ठिकाणी संजय राऊत साहेब आले.
थांबले, त्यानंतर हा प्रकार झाला. काय सांगाल?
नाही, याच्यात मी बोलण्यापेक्षा अण्णा बोलतील, कारण असं आहे की मला अधिक डिटेल्स त्यांच्याकडे आहे.
शासकीय दौरा होता आणि शासकीय दौरा असताना त्यांनी
शासकीय दौऱ्यामध्ये काही पथ्य आणि काही नियम आहेत आणि शासनाने अशा दौऱ्यांसंदर्भातल्या काही आचारसंहिता ठेवलेल्या आहेत. आमदारांनी प्रवास कसा करावा, कुठे उतरायचं, काय खायचं, कोणाकडे जायचं, कोणाचा पाहुणचार घ्यायचा, या संदर्भात काही आचारसंहिता. मी गेले 25 वर्ष पार्लमेंटला आहे. आम्ही सुद्धा अनेक स्टँडिंग कमिटीवरती कामं करतो आहोत. आम्हाला सुद्धा ती आचारसंहिता अशा प्रकारच्या दौऱ्यावर जाण्याआधी येते, बरं का. त्याच प्रकारे आमदारांना काम करावं लागतं. पण इथे जी लूटमार चाललेली आहे ती सर्वपक्षीय लूटमार आहे. चला पुढे बोला. लाच मिळाली होती. आकडा काय म्हणतोय मी, 3000 कोटी. एखाद्या राज्याचं एवढं बजेट नसेल. या देशामध्ये असे अनेक राज्य आहेत, त्यांचं एवढं बजेट नाहीये, एवढं बजेट नाही त्या राज्यांचं. पण या प्रकरणामध्ये 3000 कोटी रुपयाचा सौदा झालेला आहे. 650 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपानं. आणि शिवाय ज्यांच्याकडे खातं आहे या क्षणी त्या संबंधित मंत्र्यांना आणि त्यांच्या आसपासच्या दिल्लीपरांच्या गोतावळ्याला या मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं 3000 कोटी रुपयांची लाच विविध मार्गाने दिलेली आहे. त्याच पैशातून निवडणुकीआधी मतं विकत घेतली, आमदार विकत घेतले, खासदार विकत घेतले, निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानले पाहिजे, चीफ जस्टिस भूषण गवईंचे, की त्यांनी हे सर्व प्रकरण लोकांसमोर येण्यासाठी मदत केली आणि भ्रष्टाचाराची ही गंगा जी आहे, गटार गंगा, ही थांबवली.
तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये असं.
त्या सरन्यायाधीश.